बोलणार नाही. यांच्या पायाखालची सरळ सरळ वाळू सरकलेले, यांचे लाईट लागलेले आहे. का तुमच्या बुडात दम मॅनेजर म्हणून सांगायचा? मग भाजपवाले ते काँग्रेसचा फोटो व्हायरल करायला लागले. माझं नाव तर यांना घेता येईना, स्पर्धेत तर मी आहे. हे 25 वर्षाचं पोरग आहे, आता त्यांना माझ्याविषयी काही बोलता बी येईना, ते सोबतच आहे, ते तर दोघं मॅनेज आहे. मग असंच म्हणतोय आम्ही. कोणी कुठं साहेब दादा, आता त्याला आमदार केलं, त्याला खासदार केलं एका बाबाला, आम्ही ते सोडून दिला ना. आणखी म्हणलं यांच्या मागं फिरून यांच्या चटाया उचलण्यापेक्षा आपण स्वतः राजकीय क्षेत्रात येऊन समाजसेवा या ठिकाणी करावी. ते काँग्रेसवाले व्हायरल करायला लागले. नेमकं आहे काय तुमचं जुगाड ते तरी समजून सांगा जनतेला, समोर या ना. पण हे कल्याण काळे म्हणले नाही नाही तू लय वय आहे म्हणे तुझ्याकडे, तू थांब म्हणे अजून. आणि हे पोरगं चांगलं काम करतं म्हणून त्यांनी कौतुकाची थाप दिली. तीन म्हणलं होतं की बाबा मी तुमच्या कामाला गावाच्या लायब्ररीसाठी 10 लाख रुपये निधी देतो.
ज्या पद्धतीनं तुमचे काही जुने फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल केले जातात, ते काँग्रेसमधले असतील, काही इतर दुसऱ्या नेत्यांसोबत असतील, त्याबद्दल काय सांगाल?
हे चिन्ह आहे आपलं विजयाचं. आपला विजय होतोय म्हणून त्यांना मागचं काहीतरी शोधून काढावं लागतंय. आणि मागचा भ्रष्टाचार केलेला नाही, पैसे खाल्लेले नाही, जनतेच्या टाळूवरचं लोणी खाल्लेलं नाही, काही कारनामे कुटाने केलेले नाही, म्हणून असे फोटो. आता फोटो सोशल मीडियाचा जमाना आहे, कोणी कुठं साहेब दादा, आता त्याला आमदार केलं, त्याला खासदार केलं एका बाबाला, कुठं एखाद्या कार्यक्रमात फोटो निघतोच की, ते फोटो त्यांचेही आहेत, ते सोबतच आहे, ते तर दोघं मॅनेज आहे. मग असंच म्हणतोय आम्ही. एक 2 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी वडिलाच्या ऑपरेशनच्या वेळी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी कार्य म्हणजे राजकारणाची आवड होती, मग त्या पक्षाचा सदस्यत्व म्हणून या ठिकाणी आपण गेलो होतो. पण ते प्रतिसाद नाही, गावाला काम करायचं नाही, नुसतंच वरवर पक्षाचे कामं करायचे, पक्षाचे झेंडे घ्यायचे, गरिबांचं काही घेणं देणं नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही ते सोडून दिला ना. आणखी म्हणलं यांच्या मागं फिरून यांच्या चटाया उचलण्यापेक्षा आपण स्वतः राजकीय क्षेत्रात येऊन समाजसेवा या ठिकाणी करावी. अपक्ष या ठिकाणी उभं राहिलो, निवडून आलो.
बर, आता त्याच मुद्द्यावरती
आता ते जुने फोटो व्हायरल करायला लागले. फोटो याच्यासाठीच वापरला जातोय की यांना कळलंय हा विजयी होतोय, यांच्या लक्षात आलंय आता ही निवडणूक आपल्या हातातून गेली आहे. हे 25 वर्षाचं पोरग आहे, आता त्यांना माझ्याविषयी काही बोलता बी येईना. आता माझ्याविषयी काही बोललं तर पुन्हा नॅशनल मीडिया मला उचलून घेते. सगळे मीडिया यांनी दाबून ठेवलेले आहे. तुमच्यासारखे छोटे मोठे गरीब पत्रकार लोक मला दाखवायला लागले, पण मेन स्ट्रीम मीडिया यांनी काय केलंय आता तुम्हालाच माहिती आहे. म्हणून माझं नाव तर यांना घेता येईना, स्पर्धेत तर मी आहे, निवडून तर मी यायला लागलोय, मतदार राजाच मानस तर आपण आहे, मग काय करावं तर असं जुनं काहीतरी फोटो काढायचे. मग आता काँग्रेसचा फोटो आहे, काँग्रेस सोबत फोटो आहे, मग भाजपवाले ते काँग्रेसचा फोटो व्हायरल करायला लागले. आणि परत गिरीश महाजन साहेबासोबतचा फोटो आहे, ते पैसे उधळले होते, त्यांनी भेटायला बोलवलं होतं, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली होती, ते काँग्रेसवाले व्हायरल करायला लागले. नेमकं आहे काय तुमचं जुगाड ते तरी समजून सांगा जनतेला, समोर या ना. तुमच्याकडे माईक आहे, टीव्ही आहे, मीडिया आहे, बोलून दाखवा की बाबा हे आमच्याकडे आहे, हे आमच्याकडे आहे. सांगावं एकातल्या दोन्ही उमेदवारांना सांगावं की याला मी मॅनेज केलंय म्हणून मी माघार घेतो. आहे का तुमच्या बुडात दम मॅनेज आहे म्हणून सांगायचा? बोलणार नाही. यांच्या पायाखालची सरळ सरळ वाळू सरकलेले, यांचे लाईट लागलेले आहे.
फोटोंच्या मॅनेजमेंट मधलं एका अर्थाने तो पक्षालाच पडतोय असं म्हणायला हरकत.
नक्कीच नक्कीच, कारण ते मागच्या 2 वर्षापूर्वीचा गिरीश महाजन साहेबासोबतचा फोटो वापरायला लागले, जे आम्ही ते आपले मंत्री होते त्या विहिरीच्या संदर्भात ते बीडीओ निलंबित झालं त्यावेळी त्यांनी तातडीनं बैठक बोलवून भेटायला बोलवून काही निधी मंजूर करून दिलता गावासाठी, पुन्हा त्या जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी.
त्यावेळेस एक आंदोलन झालेलं.
परत हे काँग्रेसच्या कल्याण काळे वडिलाच्या ऑपरेशनसाठी यांच्याकडे मदत मागायला गेलतो. आणि तुम्हाला सांगतो मी हा किस्सा अजून सांगितलेला नाही, सरपंच म्हणून काँग्रेस पार्टीकडून उभं राहणार होतो 2 वर्षापूर्वी, पण हे कल्याण काळे म्हणले नाही नाही तू लय वय आहे म्हणे तुझ्याकडे, तू थांब म्हणे अजून. तर काँग्रेस पार्टी त्यांनी उभं केलं, मी माझा माझा अपक्ष उभा राहिलो, निवडून आलो, त्यांचा नान सोडून दिला, कारण ते पक्ष मजबूत करण्याचं, पक्ष बळकट करण्याचं काम करतात. आपल्याला समाजसेवा करायची आहे, गोरगरीब. अजून मंगेश साबळे तयार होऊ नये, अजून मायाबापासारखे दुसऱ्याचे हाल होऊ नये, म्हणून या ठिकाणी या समाजात आहे.
वडिलांचा विषय निघाला त्यावरून आणखी एक प्रश्न. 4 वर्षापूर्वीचा.
नाही, मी बघितलंय, पण माझी इच्छा नाही त्या गोष्टीवर आता बोलायची, ते प्रकरण आता मागं पडलंय. मला फक्त एवढंच सांगायचंय की बा समाजामध्ये कोणीच आपल्याला मदत करत नाही, कोणीच आपल्याला मोठं करत नाही. आपल्या लेकरांना घेतलेलं शिक्षण आपल्याला मोठं करायचं, म्हणून आपल्याला ही शिक्षण व्यवस्था मजबूत करण्यासाठी एक सुशिक्षित पोराला त्या लोकसभेत पाठवायचं. सुशिक्षित पोरगं लोकसभेत गेलं तर आरोग्याचा प्रश्न सुटतो, पाण्याचा सुटतो आणि शिक्षणाचाही सुटतो.
महादेव जानकर यांच्यासोबत सुद्धा तुमचा एक फोटो व्हायरल झाला होता, कुठला तरी निधी ते तुमच्या अभ्यासिकेसाठी दिला होता.
नक्कीच हे पैशाचं आंदोलन उधळलं तेव्हा आम्ही मुंबईला गेलतो, मध्ये तरी कुठेतरी त्या धाब्यावर एक भेट झालती आणि हे पोरगं चांगलं काम करतं म्हणून त्यांनी कौतुकाची थाप दिलती आणि म्हणलं होतं की बा मी तुमच्या कामाला गावाच्या लायब्ररीसाठी 10 लाख रुपये निधी देतो, ते आम्ही घेतलाही नाही. नंतर आरक्षणाचा लढा चालू झाल्यावर आम्ही त्यांच्याकडे गेलोही नाही, जाऊ नाही, म्हणलं बाबा हे रिकामा परत चर्चा होतील आणि तेच हे काढायला लागले. अरे बाबा हो, तुम्ही आमचे फोटो मागचे काढायला लागले, तुम्ही आमचं मागचं एवढं एक फोटो निसता फोटो काढायला लागले, पैसे खाल्लेले नाही आम्ही, भ्रष्टाचार तुम्ही अख्खं भ्रष्टाचार करून या पार्टीचे त्या पार्टीत जातात, त्या पार्टीच्या ह्या पार्टीत जातात, रातच्या तुम्ही पार्ट्या फोडतात, अख्खे पक्षाच्या पक्ष फोडतात, तेव्हा चालतंय. आणि एक गरीब शेतकऱ्याचं पोरगं उभं राहिले तर मागचे फोटो काढून तुम्ही बदनाम करण्याचा डाव या ठिकाणी. पण आता शेतकऱ्यांना, गोरगरिबांना, तरुणांना तर कळलंय, तरुण पोरं यांना फाट्यावर या ठिकाणी मारतात अशा गप्पा काढल्यावर, खालून सर्रास यांना उत्तर द्यायला लागले, त्यामुळे ते काही विषय महत्वाचा नाही तेवढा.